नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. वाजलेले सकाळचे पाच वाजत आले होते. ॲक्च्युली चारला उठायचं होतं आणि उठायला उशीर झाला होता. आज होता पाण्याचा दिवस. किचनमध्ये लाईट आधी चालू करून घेतली. रात्री खूप जोरात पाऊस होता, त्यामुळे रात्रीचे भांडे घासले नाही आणि मला खूप झोप येत होती. असं वाटत होतं की पांघरून घेऊन झोपी जावं, पण काय करणार, पाणी परत आम्हाला पाच दिवस येत नाही. चला तर मग कामाला सुरुवात करूया. बघा बाहेर किती काळोख आहे, कारण साडेपाच का साडेचार वाजले होते. आधी सगळीकडे फिनेल टाकून घेतलं, जेणेकरून मला आता इकडे भांडे वगैरे घासायचे आहेत. आणि ही बादली बघा कशी आपल्या आपण हलते. जेव्हा मी व्हिडिओ पाहिला त्यावेळेस मी पण घाबरली, देव जाणो काय होतं. बादली खूप हलत होती आणि मेन म्हणजे बादलीमध्ये भरपूर पाणी होतं आणि ज्यावेळेस मी फडशीवरती खराटा मारत होती त्यावेळेस बादली हलायची थांबली होती. काय होतं देव जाणे, देव सोबत आहे, स्वामी पाठीशी आहे, तर कोणत्याच गोष्टीला मी घाबरत नाही. तर यानंतर मी बघितलं, बघू बघूच तोपर्यंत मोठी टाकी भरली आणि नंतर ना छोट्या ड्रमांमध्ये पाणी सोडलं. बघू शकता पाण्याला पाण्याला आमच्या इकडे खूप बारीक धार आहे, तर मोटार लावून सुद्धा पाण्याची धार खूप कमी असते. त्याकरता पाच सहा दिवसाला पाणी एकदा येतं. अंगणमध्ये पूर्ण सडा मारून घेतला, अंगण झाडून घेतलं आणि काळोख खूप होता. त्यानंतर ना किचनमध्ये गेली, भांडे बाहेर काढली आणि प्यायच्या भा प्यायच्या पाण्याची भांडीही घासायची होती, तर प्यायच्या पाण्याची भांडीही घेऊन जायची होती. रात्रीच्या रात्री जर जेवलेले भांडे घासले तर खूप बरं होतं, पण त्या दिवशी खूप पाऊस होता, त्याकरता घासली नव्हती आणि सगळी भांडी बाहेर घेऊन जात होती. तर बाहेर बघू शकता हा उजाडलं नव्हतं तरी माझं काम मात्र चालूच होतं. हळूहळू करून सगळी भांडी बाहेर नेली. त्यानंतर किचनला झाडू मारला, कारण एकदा जर भांडे ठेवले तर तिथं पुन्हा झाडू मारता येत नाही. तर स रोजचं माझं रुटीनच असतं, घर संपूर्ण रूम वगैरे झाडल्याशिवाय मी आंघोळीला जात नाही, कारण पहिला घरातलं पारसं काढायचा, त्यानंतर ना मा मटका धुतला पाण्याचा, आमच्या इकडे माठ म्हणतात त्याला. तोपर्यंत आमचा ड्रम भरून सांडत होता. मी म्हणलं चला लागलीच प्यायचं पाणीही भरून घ्या, कारण भांडी घासणं झाली होती, स्वच्छ चकचकीत झाली होती. आणि इकडचा ड्रम भरायचा बाकी होता आणि पाईप घेतला खाली, हे भांड्यासाठी बाकीचे जे भांडे राहिले होते त्याच्यासाठी पाणी भरून घेत होते. कमेंट करून सांगा कोणाकोणाकडे भलं पहाटे आमच्यासारखं चार वाजताच पाणी येतं, ज्याचे जेणेकरून झोप मोड होते. तर नंतर ना मी प्यायचं पाणी घेतलं भरायला, तरीही काळोखच होता, उजाडलेलं नव्हतंच. तर हळूहळू करून भांडे उचलून घेऊन जात होते. अंगण छानपैकी क्लीन करून घेतले होतं, तरी पण पावसाला सुरुवात झालती आणि परत जोरात पाऊस पडलेला. तर हे बघा स्टाईल मारण्याच्या नादामध्ये हांडा घेतला हातात आणि मोबाईल पण हातात घेतला आणि आली मग आतमध्ये. पाणी घेतलं, टाक्या वगैरे स्टीलच्या टाक्या भरून घेतल्या पाण्याने.
तर पाणी भरून झालं होतं, प्यायचंही पाणी भरलं होतं आणि किचनही बघा कसं चकाचक दिसत होतं. आणि आता साडेसहाला पाच कमी होती, तर मी घेतले मग दात साफ करायला, <laughs> दात घासायला घेतली आणि तोपर्यंत बाहेर मस्तपैकी उजाडलं होतं. पक्ष्यांचा चिवचिवाट तुम्हाला ऐकायला येत असेल. तर बाहेरचं सांडायचंही म्हणजे जे वापरायचं पाणी असतं तेही भरलं होतं आणि पाणी अजून होतं. त्यानंतरनं मी आले फ्रेश होऊन, आंघोळ वगैरे आवरली, थोडासा मेकअप केला, थोडा तर का होईना प्रत्येक ले स्त्री म्हणा किचनमध्ये जाण्याच्या आधी थोडीफार नीटनेटकी असतेच, तर मी त्याच्यातलीच आहे, मी काही <laughs> वेगळी नाही. तर मग छानपैकी तयार झाले. तयार काय हो, आपलं साधं वरती बांधले केस आणि लागायचं होतं कामाला. त्यानंतर थोडी अगरबत्ती देवासमोर लावली, घरामध्ये अगरबत्ती फिरून घेतली आणि हे रोजचंच रुटीन आहे माझं. अगरबत्तीच्या सुवासाने मन एकदम असं प्रसन्न होतं. चहाला ठेवलं, मस्त खसाखस आलं त्याच्यामध्ये चिरून टाकलं. तर या सगळेजण चहा प्यायला. Thank you so much. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.